श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कार्तिक महिना सुरू आहे, तुम्हाला देखील माहीत आहे. या कार्तिक महिन्यात आता त्रिपुरारी पौर्णिमा ही 15 नोव्हेंबर रोजी आहे. याच दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन देखील भेटणार आहे. बघा, योगायोग असा आहे, हा कार्तिक महिना आहे, कार्तिक महिना त्याचबरोबर कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा आहे, त्याचबरोबर कृत्तिका नक्षत्र देखील आलेलं आहे. या योगावरती जर आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं तर असं म्हटलं जातं की आपल्या जीवनात कधीच कोणत्याच अडचणी येत नाहीत व या दिवशी कार्तिक स्वामींच्या दर्शनाने आपल्या सगळ्या आर्थिक अडचणी सुटत असतात. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सहकुटुंब या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्हाला देखील माहीत आहे, वर्षभर महिला कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकत नाहीत. असं म्हटलं जातं की महिलेची सावली देखील वर्षभर कार्तिक स्वामींवरती पडू दिली जात नाही. यामागे देखील काहीतरी शास्त्र असेल, परंतु वर्षातून एकदा महिला कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ इच्छितात, कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतात. त्यामुळे हा दिवस अजिबात महिलांनी तर अजिबात सोडायचा नाही आहे. कारण या दिवशी असं म्हटलं जातं की महिलांनी जर या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं, त्यांच्याकडे काहीतरी मागणी केली किंवा कार्तिक स्वामींची पूजा केली तर महिलांना सुख सौभाग्य लाभतं, घरामध्ये सुख ऐश्वर समृद्धी येते. त्यामुळे महिलांनी आवर्जून या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. या उलट जर महिलांनी वर्षातील कोणत्याही दिवशी कार्तिक स्वामींचं आवाहन केलं, त्यांना कोणती प्रार्थना करायला गेल्या तर त्याचा उलट परिणाम होतो असं देखील म्हटलं जातं, त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे महिलांनी फक्त कार्तिक स्वामींचं दर्शन फक्त कार्तिक पौर्णिमेलाच करायचं असतं. त्यामुळे कार्तिक पौर्णिमा हा दिवस खूप छान योगावरती आलेला आहे व या दिवशी कृत्तिका नक्षत्र आहे. पुढच्या वर्षी हे नक्षत्र असेल नसेल काही सांगू शकत नाही आपण, पण या वर्षी तर कार्तिक पौर्णिमेला कृत्तिका नक्षत्र आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. बघा, या दिवशी कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जाताना आता दर्शनाची वेळ कोणती आहे व कार्तिक स्वामींना या दिवशी काय अर्पण करायचं, बघा यावरती उपाय देखील करायचे आहेत आपल्याला या दिवशी. पण या संबंधीचा व्हिडिओ मी नक्कीच दुसरा बनवेन. आज तुम्हाला कार्तिक स्वामींना काय अर्पण करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर तर बघा, कार्तिक स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर दर्भ, चंदन, फुले, दशांक धूप, दीप अर्पण करायचं आहे. कोणाला? कार्तिकेयचे वाहन जे मयूर आहेत त्यांची पूजा करायची आहे आपल्याला, हे सगळं काही वाहून. नंतर सुवर्ण घातलेला कमंडलू, यज्ञोपवीत गोपीचंदन, कापसाचे वस्त्र, रुद्राक्षाची माळ हे सगळं कार्तिक स्वामींना अर्पण करायचं आहे. या गोष्टी अर्पण केल्यामुळे आपल्याला सौभाग्यप्राप्ती होते. आपल्याला ज्या काही आर्थिक संकटांना तोंड द्यावं लागतं, बघा आपण इतके स्ट्रगल करतो, इतकी मेहनत करतो आपल्या जीवनामध्ये, पण आपल्याला यश काही प्राप्त होत नसतं व संकटांचा सामना काही आपल्या समोरचा जात नसतो. त्या संकटाच्या सामन्यातून कुठेतरी संकटातून त्या अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी तुम्ही आवर्जून कार्तिक स्वामींचं दर्शन या दिवशी घ्यायचं आहे. आता या गोष्टी पाहिल्या आपण कार्तिक स्वामींना कोणत्या अर्पण करायच्या. त्याचसोबत तुम्ही घरातून आवर्जून जाताना काहीतरी प्रसाद करून घेऊन जायचा आहे व कमळ, दर्भ किंवा पांढरे फूल ही फुलं कार्तिक स्वामींना आवडतात, प्रिय आहेत, तीसुद्धा तुम्हाला घेऊन जायची आहेत. मोरपीस कार्तिक स्वामींना अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे मोरपिसाचा कोणता उपाय आपल्याला करायचा आहे यासंबंधी तुम्हाला नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळणार आहे. या दिवशी कृत्तिका नक्षत्र आल्यामुळे हा दिवस खूपच शुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. कार्तिक स्वामींच्या दर्शनाची योग्य वेळ बघा, रात्री 9:55 ते 2 वाजून पहाटेच्या 2:58 म्हणजे बरोबर 3ला 2 मिनटं कमी इतक्या वेळापर्यंत आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. हा योग अजिबात चुकवायचा नाही आहे. तसा तर 6:15 वाजल्यापासून सुरू होतो, पण जो कॅलेंडरमध्ये आपल्या महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये जी वेळ दिलेली आहे कार्तिक स्वामींच्या दर्शनाची, ती रात्री 9:55 पहाटे 2:58 असणार आहे. अशा पद्धतीने कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा हा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून हा दिवस चुकवायचा नाही आहे. महिलांना जर आपल्या आर्थिक अडचणीतून मार्ग मिळवायचा असेल, बघा कोणतंही कार्य असेल, महिला आपल्या घरासाठी भरपूर झटत असतात. स्वतःसाठी त्या कधीच काही मागत नाहीत व स्वतःसाठी कधीच कोणतीच अपेक्षा कोणाकडूनच ठेवत नाहीत. त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून कार्तिक स्वामींचं दर्शन घ्या व आपल्या घरासाठी, आपल्या घरातील अडचणी कमी व्हाव्या म्हणून तुम्ही आवर्जून हा उपाय म्हणजे तुम्ही आवर्जून या दिवशी सेवा म्हणून तुम्ही आवर्जून कार्तिक स्वामींचं या दिवशी दर्शन घ्यायचं आहे. आता यावरती उपाय कोणते करायचे, कोणत्या सेवा करायच्या यासंबंधीचा नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच येणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाही आहे. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.